नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. कहाळा बुद्रुक येथे मासिक सभा न घेताच 15वा वित्त आयोगात ग्रामपंचायतकडून बोगस कारभार. नायगाव तालुक्यातील कहाळा बुद्रुक येथील 2023 ते 24 पर्यंत झालेल्या 15व्या वित्त आयोगाच्या कामाची चौकशी करा व बोगस कामे करून उचललेल्या बिलाची रक्कम वसूल करून संबंधितांवर कारवाई करण्यासाठी कहाळा बुद्रुक येथील ग्रामपंचायत सदस्य सुनील अंबादासराव लुंगारे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड यांना निवेदनाद्वारे आत्मदहनाचा इशारा दिला. कहाळा बुद्रुक येथील 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून बोगस कामे मासिक सभा न घेताच, सभागृहात विषय न घेताच शासनाच्या रकमेची उचल करून अपहार केल्याचेही निवेदनात म्हटले आहे. याबाबत लुंगारे यांनी वारंवार ही बाब निवेदनाद्वारे अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून देऊनही आजपर्यंत कुठलीही चौकशी न झाल्यामुळे गावकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. येत्या 7 दिवसाच्या आत सदरील बोगस कामाची चौकशी करून उचल करण्यात आलेली रक्कम वसूल करून संबंधितांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी यांनी केलेली आहे. या पद्धतीमध्ये अपव्यवहार करणारे सरपंचावर कारवाई करा, अन्यथा नाईलाजास्तव आत्मदहनाशिवाय दुसरा पर्याय नाही, असेही सुनील लुंगारे यांनी निवेदनाद्वारे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड यांना कळविले आहे. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी अनिल ढवळे, बरबडा.